नमस्कार मंडळी, नवम हिंदकेसरीचा मानकरी बकासूर आणि पंचम हिंदकेसरीचा मानकरी सर्जा येणाऱ्या पुढील कोणत्या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसणार आहेत हे आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नादघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. मंडळी, उद्या बैलपोळानिमित्त सावकार ग्रुप मुळशी आयोजित भव्यदिव्य बैलपोळा मिरवणूक रुस्तमे हिंदकेसरी व नवम हिंदकेसरी मानकरी बकासूरची मित्रांनो भव्य अशी मिरवणूक संध्याकाळी 6 वाजता मुळशी या ठिकाणी उद्या काढण्यात येणार आहे. मंडळी, अलीकडेच झालेल्या मराठवाडी केसरीचा 1 नंबरचा किताबाचा मान पटकवून आपला आवडता रुस्तम हिंदकेसरी बकासूर हा मित्रांनो मराठवाडा केसरी मैदान गाजवून मित्रांनो आलेला आहे. तर आता बकासूर आपला पुढील कोणत्या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे? त्याचबरोबर मित्रांनो पंचम हिंदकेसरी स्वर्गीय रणजित निंबाळकर सर विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा सर्जा हा देखील मित्रांनो आजच्या या मायणी मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसला होता. परंतु मित्रांनो या मायणी मैदानामध्ये सर्जाची काही कारणास्तव गटाला हार झाली होती. कारण मित्रांनो सर्जाच्या पायाला पत्र्या ठोकण्यात आलेल्या होत्या, त्याच्यामुळे सर्जाला या ठिकाणी मित्रांनो पळताना थोडी अडचण होत होती. त्याच्यामुळे थोडासा पळ कमी पडल्यामुळे सर्जाची या मैदानामध्ये मित्रांनो गटाला हार झाली. परंतु मित्रांनो आपल्याला तर माहीतच आहे सर्जा हा कमबॅकचा किंग आहे. पुढील मैदानामध्ये तो 100% कमबॅक करणार. तर मित्रांनो आपला आवडता पंचम हिंदकेसरीचा मानकरी सर्जा पुढील कोणत्या मैदानामध्ये आपल्याला आता या पळताना दिसणार आहे ते देखील मी तुम्हाला आपल्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो पंचम हिंदकेसरीचा मानकरी सर्जा आणि नवम हिंदकेसरी बकासूर हे दोघंही आपल्याला 5 तारखेला होणाऱ्या मैदानामध्ये 100% पळताना दिसणार आहेत. ते मैदान कोणतं आहे चला पाहूयात. माननीय अभिजित आबा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त ओपन bailgada शर्यतीचे जंगी मैदान शनिवार दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 7 वाजता मित्रांनो हे मैदान कुर्डीवाडी रोड बावी तालुका माढा जिल्हा सोलापूर या ठिकाणी भव्य असं हे ओपन bailgada शर्यत मैदान होणार आहे. या मैदानाचं बक्षीस स्वरूप आहे प्रथम क्रमांक 2,11,111, द्वितीय 1,51,111, तृतीय 1,11,111, चतुर्थ 51,111 अशा पद्धतीचे 7 बक्षिसं मित्रांनो या मैदानामध्ये राहणार आहेत. तर मित्रांनो हे भव्य असं ओपन bailgada शर्यत मैदान हे सोलापूर या ठिकाणी मित्रांनो होणार आहे. या मैदानामध्ये आपली आवडती जोडी बकासूर आणि सर्जा हे दोघे मित्रांनो या मैदानामध्ये पळण्यासाठी येणार आहेत. तर मित्रांनो तुम्हाला तर प्रश्न पडला असेल बकासूर आणि सर्जा हे एकत्र पळणार का, का यांचे पैरे वेगवेगळे आहेत? तर मित्रांनो मी तुम्हाला सांगू इच्छितो आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार तरी बकासूर आणि सर्जाचाच पैरा मित्रांनो या मैदानासाठी करण्याचं चाललेलं आहे. पण मित्रांनो जोपर्यंत फायनल अपडेट आपल्यापर्यंत येत नाही तोपर्यंत मला सांगता येणार नाही, हे आपल्या लक्षात असू द्या.
त्याचबरोबर मित्रांनो, आपला आणखी एक अंदाज म्हणजे हे मैदान देखील रोख रकमेचं मोठं मैदान असल्याकारणाने मराठवाडा केसरीची मानकरी बकासूर आणि सर्जा ही जोडी देखील तुम्हाला या मैदानामध्ये मित्रांनो पळताना दिसू शकते. त्याचबरोबर बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि पंचम हिंदकेसरीचा मानकरी सर्जा ही एक जोडी मित्रांनो आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसू शकते. या चारही नंदीपैकी कोणती तरी जोडी या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसू शकतात. मित्रांनो, आपला एक अंदाज मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे सांगितलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या जोड्यांपैकी कोणती जोडी या रोख रकमेच्या मैदानामध्ये पळावे असं तुम्हाला वाटतं, मला कमेंट करून नक्की कळवा. तर धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकन म्हणजेच घंटा चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि नवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.